नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत फक्त एक कच्चा बटाटा वापरून उपवासाची एकदम नवीन रेसिपी कशी बनवायची, ते सुद्धा फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथे आपल्याला एक मीडियम साईजचा कच्चा बटाटा घ्यायचा आहे आणि या बटाट्याची वरची साल आपल्याला या पद्धतीने काढून घ्यायची आहे. आता इथे मी या बटाट्याच्या वरची साल काढून घेते. आता इथे आपण या बटाट्याची साल संपूर्णपणे काढून घेतलेली आहे. यानंतर एका बाउलमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि एका मोठ्या किसणीने हा बटाटा आपल्याला इथे खिसून घ्यायचा आहे. इथे आपल्याला बटाटा हा मोठ्या किसणीनेच खिसून घ्यायचा आहे, जेणेकरून बटाट्याचा किस हा लांब सडक छान असा तयार होईल. आता इथे मी हा एक बटाटा खिसून घेते. आता हा बटाटा किसून घेतल्यानंतर हा किस आपल्याला एक दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आता इथे हा किस मी दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून एका साईडला ठेवून दिलेला आहे. यानंतर इथे आपण एक वाटी वरी घेतलेली आहे. इथे तुम्ही एक वाटी वरीचे पीठ देखील घेऊ शकता. वरीचे पीठ जर घरी नसेल तर तुम्ही या पद्धतीने एक वाटी वरी घेऊन एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ही वरी घालायची आहे आणि मिक्सरला इथे आपण आता वरीचे पीठ तयार करून घेणार आहोत. आता इथे मी हे वरीचे पीठ तयार करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त असे पीठ इथे तयार झालेले आहे. आता आपण हे तयार झालेले वरीचे पीठ एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. आता इथे मी या वाटीमध्ये एक वाटी वरीचे पीठ घेतलेलं आहे. आता आपण हे पीठ एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे मी गॅसवरती एक पॅन ठेवला आहे. या पॅनमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. तुम्ही जर जिरे उपवासाला खात नसाल तर नाही घातले तरीसुद्धा चालतील. आता इथे यामध्ये आपण एक दोन चमचे बारीक केलेली हिरवी मिरची घातलेली आहे. आता आपण ही मिरची तेलामध्ये छान अशी परतून घेऊयात. जिरे आणि मिरची छान तेलामध्ये परतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक दोन वाटी पाणी घालायचं आहे. ज्या वाटीने आपण वरीचे पीठ घेणार आहोत त्याच वाटीने इथे आपल्याला दोन वाटी पाणी या पॅनमध्ये घालायचं आहे. आता इथे मी दोन वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता पाणी घातल्यानंतर आपण हे चांगले मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपल्याला आपण जो बटाटा किसून ठेवलेला होता तो बटाटा इथे आपल्याला या पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता इथे मी हा सर्व बटाटा या पाण्यामध्ये घातलेला आहे.
आता आपण हे एकदा चांगले मिक्स करून घेऊयात. आता इथे हे चांगले मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण एक चमचा मीठ वापरलेला आहे. मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता इथे मी हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेते. आता आपल्याला या पाण्याला एक छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. एक दोन ते तीन मिनिटांनंतर या पाण्याला छान अशी उकळी येईल. आता इथे पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी वरीचे पीठ यामध्ये घालायचं आहे. इथे आपल्याला थोडे थोडे पीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे एका चमच्याच्या साहाय्याने मिक्स करत राहायचं आहे. आता इथे मी सर्व एक वाटी पीठ यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपण हे चमच्याने चांगले मिक्स करून घेऊयात. इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमीच ठेवायचा आहे. आता इथे जोपर्यंत हा पिठाचा गोळा तयार होत नाही तोपर्यंत इथे आपल्याला हे पीठ चांगले मिक्स करत राहायचं आहे. एक पाच ते सात मिनिटांनंतर इथे आपला पिठाचा गोळा छान असा तयार होईल. आता इथे मी हा पिठाचा गोळा तयार होईपर्यंत हे चांगले मिक्स करून घेते. आता इथे पिठाचा हा गोळा तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, इथे हा गोळा पॅनला चिटकत नाही, याचा अर्थ इथे हे पीठ चांगले तयार झालेले आहे. आता आपल्याला इथे एका पोळपाटावरती पोळपाटाला छान असे तेल लावून घ्यायचं आहे. इथे तुम्ही मोठे ताट देखील वापरू शकता. आता आपल्याला एका चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण एकसारखे पसरून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने इथे आपल्याला हे मिश्रण एकसारखे करून घ्यायचं आहे. हे मिश्रण गरम असतानाच इथे आपल्याला एकसारखे करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे मिश्रण एकसारखे करून घेतलेलं आहे. आता इथे आपण एका ग्लासच्या साहाय्याने गोल आकार काढून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता इथे मी सर्व गोलाकार काढून घेतलेले आहेत. तुम्ही इथे सुरीच्या साहाय्याने सुद्धा तुम्हाला हव्या त्या पद्धतीचा आकार देऊन कट करून घेऊ शकता. आता आपण हे सर्व एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. इथे आपल्याला हे प्लेटमध्ये सर्व काढून घ्यायचे आहेत. आता इथे आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. यानंतर गॅसवरती मी एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता या गरम तेलामध्ये आपल्याला हे सोडून द्यायचे आहेत आणि इथे आपल्याला हे मंद आचेवरती छान असे तळून घ्यायचे आहेत. जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत इथे आपल्याला हे मंद आचेवरती छान अशा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आता इथे मी हे छान असे तळून घेते.
आता एक पाच ते सात मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि याच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा सर्व हे तेलामध्ये छान असे तळून घेते. आता इथे मी हे सर्व छान असे अगदी गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत कुरकुरीत मस्त असे तयार करून घेतलेले आहेत. पाहू शकता तुम्ही अतिशय क्रिस्पी आणि क्रंची इथे आपले हे उपवासाची रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच ही उपवासाची रेसिपी करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.